नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, इयत्ता बारावी बोर्ड परीक्षा फार जवळ आलेल्या आहेत. जर आपण दिवसांनुसार विचार केला तर डिसेंबर महिना आणि जानेवारी महिना पूर्ण आत्ता तुमच्या हातात आहेत. म्हणजे या दोन महिन्यांचे एकतीस एकतीस दिवस जरी पकडले तरी तुमच्याकडं साठ आणि दोन बासष्ट दिवस पूर्ण अभ्यासासाठी आहेत. पण बासष्ट दिवस म्हणजे फार काही दिवसांचा कालावधी नाही आहे. यामध्ये आपल्या बऱ्याचशा एक्झाम असतील, टीचिंगचं काम असेल आणि ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला अभ्यास करण्यासाठी फार कमी वेळ मिळतो. यामध्ये काहीतरी नियोजन केल्याशिवाय तुमचा अभ्यास आता कंप्लीट होणं शक्य नाही. म्हणूनच दरवर्षी आपण इम्पॉर्टंट क्वेश्चनवरती सिरीज बनवत असतो. मग ते इकॉनॉमिक्सचे असतील, इंग्रजीचे असतील, मराठीचे असतील किंवा इतर विषयांचे असतील. तशा सिरीज याही वर्षी आपण अपलोड करणार आहोत. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इम्पॉर्टंट क्वेश्चनचे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमच्यापर्यंत माहिती येऊन जाईल. बरेचसे विद्यार्थी व्हिडिओ पाहतात पण सबस्क्राईब केलेलं नसतं आणि त्यामुळे एखादा व्हिडिओ मिळत नाही. कमेंटमध्ये विचारलं जातं, याच्या संदर्भातला व्हिडिओ टाका, त्याच्या संदर्भातला व्हिडिओ टाका. ऑलरेडी ते व्हिडिओ अपलोड करून झालेले असतात. त्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून व्यवस्थित प्लेलिस्ट वगैरे चेक करणं फार गरजेचं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो, यासाठी आपल्याला काहीतरी स्ट्रॅटेजी तयार करणं गरजेचं आहे आणि आजच्या थंबनेलवरून तुमच्या लक्षातच आले असणारच आहे की कुठल्या तरी स्ट्रॅटेजीवरती आपण ह्या ठिकाणी विचार करणार आहोत. तर आज मी पुन्हा एकदा बारावी बोर्डाच्या विद्यार्थ्यांसाठी एटी ट्वेंटीची जी स्ट्रॅटेजी आहे त्यावरती बोलणार आहे. एटी ट्वेंटी ही जी स्ट्रॅटेजी आहे ती अतिशय पॉवरफुल स्ट्रॅटेजी मानली जाते. म्हणजे तुम्ही जीवनातल्या कोणत्याही क्षेत्रामध्ये कोणत्याही घटकाला ही स्ट्रॅटेजी लागू केली तर ती अप्लाय झालेली पाहायला मिळेल. जे जसं घटत्या सीमांत उपयोगितेचा सिद्धांत इकॉनॉमिक्समध्ये आहे मार्जिनल युटिलिटीचा, त्यामध्ये सांगितले की कोणतीही वस्तू या नियमाला अपवाद नाही, सगळ्या वस्तूंच्या बाबतीमध्ये हा नियम लागू होतो. अगदी तसंच एटी ट्वेंटीची जी स्ट्रॅटेजी आहे ही देखील संपूर्ण घटकाला लागू होते आणि ती आपल्या अभ्यासात कशी यूज करायची आणि त्याचा फायदा परीक्षेमध्ये कसा करून घ्यायचा यावरती आपण आज विचार करतो. Eighty twenty rule.
तर एटी ट्वेंटी रूलमध्ये जर तुम्ही नेटवरती सर्च केलं तर एटी ट्वेंटी रूल तुम्हाला पाहायला मिळेल, सर्व डिटेलमध्ये त्याची माहिती मिळेल. आपल्याला त्याच्याविषयी फारसं काही विचार करण्याची गरज नाही, आपल्याला अभ्यासात ती कशी लागू होते याविषयीचा विचार करायचा, कारण बोर्ड परीक्षा फार जवळ आलेली आहे. तर यामध्ये कोणत्याही विद्यार्थ्याने एखादा विषय निवडला, जसं मी ह्या ठिकाणी Economics घेतला आहे आणि त्याच्या इम्पॉर्टंट गोष्टींवरती विचार करतो आहे, तर मग विद्यार्थ्यांनी एटी ट्वेंटी रूल Economicsमध्ये कसा लागू करता येईल किंवा तो कसा लागू होतो याचा विचार केला तर एटी ट्वेंटी रूल प्रथम तुम्हाला विचारात घ्यावा लागेल थोडासा, नंतर त्याच्यावरती सब्जेक्टनुसार विचार करणं सोपं होईल. एटी ट्वेंटी रूलमध्ये असं मेन्शन होतं की तुम्ही एटी पर्सेंट एखादं काम करत असाल, ऐंशी टक्के एखादं काम करत असाल तर त्या ऐंशी टक्के कामातून तुम्हाला फक्त वीस टक्के बेनिफिट होतं आणि जे वीस टक्के काम करतात उरलेलं त्याच्यापासून मात्र एटी पर्सेंट बेनिफिट होतं, फायदा होतो. म्हणजे एक काम आपण ऐंशी टक्के करतो म्हणजे फार मोठ्या प्रमाणात काम करतो, पण त्याचा मोबदला मात्र आपल्याला वीस टक्केच मिळत असतो. आणि वीस टक्के काम जे उरलेलं राहतं ते काम जर आपण केलं तर त्याच्यापासून जो बेनिफिट किंवा नफा आहे तो मात्र ऐंशी टक्के मिळतो. असा हा एटी ट्वेंटी रूल आहे. मग याच्या संदर्भात जर विचार केला आपण तर एखाद्या विषयात हा रूल कसा यूज होईल, यामध्ये तुम्ही कोणताही विषय विचारात घ्या आता तुमच्यासमोर असलेला. काही विषय तुमच्याकडे असे आहेत ना एकूण विषयांमधले, त्याचा तुम्ही फक्त वीस टक्के अभ्यास करताय, फक्त वीस टक्के अभ्यास करताय, तरी पण त्या विषयांना खूप जास्त मार्क पडतात. जसं मराठीसारखा विषय परीक्षा आल्यानंतर वाचायला घेतो आणि त्या विषयामध्ये सगळ्यात जास्त मार्क, म्हणजे अभ्यास फार कमी केला होता, मार्क मात्र जास्त मिळाले. पण असे इतर काही विषय आहेत त्यांचा अभ्यास आपण ऐंशी टक्के करतो, सतत अभ्यास करतो, सारखा अभ्यास त्याचाच असतो. मग प्रत्येक शाखेत तसे विषय ठरलेले आहेत. सायन्समध्ये गेला तुम्ही फिजिक्स केमिस्ट्री ऐंशी टक्के सतत त्याच मॅथ त्याचाच अभ्यास करतो, मार्क मात्र वीस टक्के फार कमी पडतात.
कॉमर्समध्ये Account विषय आहे, Economics विषय आहे काही विद्यार्थ्यांसाठी, इंग्रजी विषय आहे, सतत अभ्यास त्याचा आहे ऐंशी टक्के, मार्क वीस टक्के. आणि याच्या विरुद्ध काही शब्द असे की कधीतरीच परीक्षेच्या काळात वाचतो तरी पण मार्क खूप छान आहे. म्हणजे मी सांगितलं की हा एटी ट्वेंटी रूल कुठंही लागू होतो, मग तो आपल्या अभ्यासात पण आहे. मग हा एटी ट्वेंटी रूल परीक्षेत लागू होईल का? मी सांगितलं विषयाला लागू झाला तो, मग आता परीक्षेमध्ये लागू होईल का? तर परीक्षेत देखील हा रूल यूज होऊ शकतो. त्यासाठी आपल्याला विषयातली प्रकरणं विचारात घेणं गरजेचं आहे. मग प्रकरणांमध्ये काय विचार करणार आपण की बोर्डाने प्रत्येक विषयाच्या प्रकरणांचे गुण फिक्स केलेले आहे. आधीच आपल्याला माहिती आहे, म्हणजे बारावीची परीक्षा सुरू होण्याच्या आधीच आपल्याला माहीत होतं की ह्या विषयातल्या ह्या प्रकरणावरती एवढ्या मार्काचे प्रश्न विचारले जातात. तर मग त्याचा विचार करून तुम्ही हा एटी ट्वेंटी रूल यूज करू शकता. कसा यूज करायचा आहे उदाहरणाद्वारेच आपण समजून घेऊयात. जसं बारावी Economics अर्थशास्त्राचा विचार केला तर महाराष्ट्र राज्य बोर्डाने सांगितले की बारावी अर्थशास्त्रामध्ये अशी दहा प्रकरणं आहेत. या दहा प्रकरणांना विकल्पासह म्हणजे पर्याय जे प्रश्न आहेत ते त्यांचे गुण पकडले तर किती गुण प्रत्येक प्रश् प्रकरणाला येतात याचा विचार करून विकल्पासह गुणांचा विचार करूयात. एकशे सोळा मार्काची प्रश्नपत्रिका बनते सर्व प्रश्नांचे गुण मोजले तर. तर मग आता कमी वेळेत मार्क मिळवण्यासाठी आणि पास होण्यासाठी पर्याय काय आहे तुमच्याजवळ? एटी ट्वेंटी रूल इथं या प्रकरणांच्या बाबतीत लागू करा. म्हणजे दहा प्रकरणांपैकी वीस टक्के प्रकरणं बाजूला काढा, ते तुम्हाला ऐंशी टक्के ह्या विषयातले मार्क देणार आहेत. होईल का असं? वीस टक्के प्रकरणं बाजूला काढूयात आपण. तर वीस टक्के प्रकरणांमध्ये पहा, मी म्हटलं की दहा प्रकरणं आहेत ना, दहा, तसे दहा नाहीत, अकरा प्रकरणं आहेत, तीन अ तीन ब असे दोन प्रकरणं आहेत एकत्रित, म्हणजे अकरा प्रकरणं आहेत. मग अकरामधले दहा वीस टक्के म्हणजे मी चार प्रकरणं याच्यातली निवडतो, चार प्रकरणं मी निवडतो आहे वीस टक्के प्रकरणं पकडून. आता मी फक्त ह्या अकरा प्रकरणांमधल्या चारच प्रकरणांचा अभ्यास करत राहिलो तर मला किती मार्काचे प्रश्न सोडवता येणार आहेत? प्र आता तुमची बोर्डाची जी परीक्षा आहे इकॉनॉमिक्सची ती किती गुणांची होईल?
लेखी परीक्षा ऐंशी मार्काची, बरोबर. या ऐंशी मार्कामध्ये मी हे चार प्रकरणं जर अभ्यासून गेलो तर मार्क किती मिळतील? तीन अ प्रकरणाला आहेत बारा मार्क, तीन ब प्रकरणाला आहेत बारा मार्क. त्यानंतर मी निवडले सातवं प्रकरण, त्यालाही बारा मार्क आहेत आणि आठवं प्रकरण निवडले त्यालाही बारा मार्क आहेत. चार प्रकरणं निवडले तर या चार प्रकरणांचे एकूण टोटल गुण होतात अठ्ठेचाळीस, बार चौक अठ्ठेचाळीस. म्हणजे किती गुण? आपण म्हटलं ना बोर्डाला प्रश्नपत्रिका येणारे ऐंशी मार्काची, त्या ऐंशी मार्कातले तुम्ही या चार प्रकरणांचा अभ्यास करून गेले तरी किती प्रश्न सोडवता येतात? अठ्ठेचाळीस म्हणजे जवळपास पन्नास. राहिले किती? तीस मार्क उरलेत. हे तीस मार्क किती प्रकरणांमुळे उरलेल्या सगळ्या प्रकरणांना फक्त तीस मार्क आहे आणि ह्या चार प्रकरणांना आहेत पन्नास मार्क. येतं का लक्षात एटी ट्वेंटी रूल कसा यूज होतो? तर असंच तुम्हाला सर्व विषयांचा सिलेबस समोर ठेवून एटी ट्वेंटी रूलप्रमाणे असे कोणती प्रकरणं अभ्यासणं गरजेचं आहे की ज्यामुळे तुम्हाला कमी अभ्यासात जास्त गुण मिळून जातील. मी इथं चार प्रकरणं दिली तुम्हाला, या चार प्रकरणांचा अभ्यास करा, पन्नास मार्काचे प्रश्न सोडवता येतील फक्त चार प्रकरणांच्या अभ्यासात. तर विद्यार्थी फेल होणे हा प्रकारच नाही, त्याला हे अठ्ठेचाळीस प्लस तिकडं वीस मार्क आहेत इंटरनलचे, म्हणजे किती गुण होत आहेत? सिक्स्टी एट. वरचे आठ मार्क जरी सोडले तरी साठ मार्क तर विद्यार्थी सहज मिळू शकतो ह्या चार प्रश्न प्रकरणांच्या अभ्यासावर. असं काम तुम्हाला सर्व विषयांच्या संदर्भात करायचं आहे, एटी ट्वेंटी रूल यूज करायचा आहे, तो डोक्यात घ्यायचा आहे आणि असे गोष्टींवरती तो यूज करून प्रत्येक विषयात यूज करायचा आहे, तो प्रत्येक विषयामध्ये. मी एका विषयाला यूज करून दाखवलं आहे, तुम्हाला बाकीच्या विषयांना करून पाहिजे, नक्की तुम्हाला त्याचा फायदा होईल. जर तुम्हाला वाटत असेल की सर्व विषयांच्या संदर्भामध्ये हा रूल कसा यूज होईल, कुठं यूज होईल याची माहिती आम्हाला द्यावी, तर नेक्स्ट व्हिडिओ आपण त्याच्यावरती बनवू. कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आता फार वेळ वाया गेलेली आहे वर्षभरातली. आता तुमचे मित्र इतर ज्या काही एक्स्ट्रा अभ्यास सोडून गोष्टी चाललेल्या होत्या त्या सगळ्या थांबवायच्या आहेत आणि दोन अडीच महिने तुम्हाला फक्त अभ्यासावरती फोकस करायचे. तुमचं लाईफ चेंज करून जाणारं हे आता राहिलेले दिवस आहे, तर सगळं थांबवा.
परीक्षा संपल्यानंतर तुम्ही पाहिजे त्या गोष्टी परत सुरू करू शकतायत, पण आत्ता थांबवा आणि परीक्षा, अभ्यास, विषय यांच्याकडे लक्ष द्या. नक्की तुम्हाला त्याचा भविष्यामध्ये फायदा होईल. चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात.